एन्जॉयमेंट चांदीवली विधानसभा चांदीवली विधानसभा फुल आहे फुल आहे एन्जॉय करा एन्जॉय करा एन्जॉय करा चांदीवली विधानसभेच्या मतदारांना गिफ्ट आहे गिफ्ट आज पंधरा ते वीस वर्ष झाले आमची हीच परिस्थिती आहे विकास विकास चांदीवली विधानसभेचा विकास चालू आहे चांदीवली विधानसभेचा विकास भ्रष्टाचाराची चांदिवली आमची मुंबई आमची चांदिवली पाहण्याची कोणाला पिकनिकला जायचं असेल कुठे चांदिवलीमध्ये या फुल पिकनिक ओ फुल एन्जॉयमेंट फुल एन्जॉयमेंट मस्त मस्त पिकनिक ज्यांना पिकनिक करायची साकीराकार मध्ये या फुल पिकनिक करा सिमिंगूल एन्जॉयमेंट काय करो भ्रष्टाचार करो करत चांदी भेटवा भ्रष्टाचार करत चांदुरीला पाण्या उडवा आहे भ्रष्टाचाराची चांदीवाली विधानसभा गेल्या एक ते दोन महिन्यापासून अधिकाऱ्यांचा पाठी लागलो एलवोर्डच्या की नाले सफाई झालेली नाहीये परंतु अधिकारी सगळे मस्त आहेत अधिकारी आणि कंत्राटदार सगळे मिळालेले आहेत हा त्यांच्या आशीर्वादाने आपण बघू शकताय चांदीवाली विधानसभा फुल एन्जॉय फुल एन्जॉय फुल एन्जॉय मला बघितलं चांदिलीमध्ये साखीनगामध्ये चांदोली साकीलकामध्ये संपूर्ण साकीनका चांदोली पाण्या पुढाली आहे Apa yang sempurna, Saya punya saking angkat selanjutnya. Saya tanya tadi. Mulai aja, महानगरपालिका पार आणि खड्ड्यामध्ये पाण्यामध्ये चांदीवली साखी नका जिस्तो एन्जॉय करायचं त्यांनी साखीला मध्ये या फुल एन्जॉय करा फुल पाण्यामध्ये एन्जॉय करा जाऊ नका लोणावला मार्शल घाट कुठे जाऊ नका चांदीवाली विधानसभेमध्ये या आणि फुल एन्जॉयमेंट एन्जॉयमेंट आहे फुल एन्जॉयमेंट फुल एन्जॉयमेंट बघा फुल धमाल फुल धमाल फुल धमाल